नमस्कार. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाच्या आशीर्वादामध्ये बाळाशी संवाद साधायला तुम्ही तयार आहात का? या गणपती उत्सवामध्ये दररोज काही सकारात्मक Affirmations मनात म्हणा. या गणपती उत्सवामध्ये Affirmations कसे म्हणायचे बरं? तर गणेश मंत्राच्या पार्श्वसंगीतामध्ये दररोज सकाळी किंवा संध्याकाळी दिवा लावून 5 मिनटं तुम्ही ध्यान करू शकता आणि हे Affirmations म्हणू शकता. हात पोटावर ठेवून डोळे मिटून मनात प्रेमाने बाळाशी संवाद साधायचा आहे. पॉझिटिव्ह भावनेतून हे शब्द तुम्हाला उच्चारायचे आहेत. बाळा, गणपती बाप्पा तुला बुद्धी, शांती आणि सुख देतील. बाळा, तू निरोगी, आनंदी आणि बुद्धिमान आहेस. बाळा, बाप्पा तुझं रक्षण करत आहेत. हे शब्द दररोज मनात म्हणायला विसरू नका. गर्भसंस्काराने बाळासाठी सुंदर भविष्य घडवा. या आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी हे चॅनल फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.